एक महत्त्वाचं म्हणजे की जी तुमचं नावाची जी ओळख आहे लाडकी बहीण आणि लोकप्रिय ती योजना ठरली होती, पण तितकीच आता मध्यंतरीच्या काळामध्ये ती वादग्रस्त देखील ठरली आहे. कारण की अनेक असे पुरुष होते ज्यांनी महिलांच्या नावाने त्याच्यामध्ये फॉर्म भरला, अनेक अपात्र बहिणी आहेत, मग त्यांच्यासाठी आता पुढे कसं नियोजन आहे? ज्या बहिणी अपात्र आहेत त्या तर नाराज झाल्यात आणि जे पुरुष आहेत ज्यांनी महिला म्हणून फॉर्म भरला त्यांच्यासाठी काय नेमकी कारवाई त्यांच्यावर होणार आहे?
साधारणपणे ज्यावेळेला ही योजना जून महिन्यामध्ये 2024मध्ये लॉन्च झाली, जुलैपासून आम्ही त्याचं रजिस्ट्रेशन सुरू केलं आणि साधारणपणे ऑक्टोबरपर्यंत त्याचं रजिस्ट्रेशन हे सुरू राहिलं. आम्ही ज्यावेळेला ही योजना आखली होती त्यावेळेलाही साधारणपणे 2 कोटी ते 2.5 कोटी लाभार्थी असतील असं एक आपलं जे काही लोकसंख्या आहे आणि त्याच्यामधला हा जो एक विशिष्ट घटक आहे, म्हणजे 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणं किंवा ज्यांच्याकडे पिवळं आणि केशरी रेशन कार्ड आणि या सगळ्या बाबी जर लक्षात घेतल्या तर साधारणपणे ती संख्या तितकी होईल असा अंदाज होता.
गणित.
रजिस्ट्रेशन 2 कोटी 63 लाखपेक्षा जास्ती आला आणि आम्ही स्क्रुटिनी सुरुवातीपासून ठेवली होती. पण प्रत्येक विभागाकडे आपापला एक डेटा असतो ज्याचा ॲक्सेस हा दुसऱ्या डिपार्टमेंटकडे कधी नसतो आणि तो डेटा आपल्याला त्या विभागांकडून रिक्वेस्ट करून, विनंती करूनच मागून घ्यावा लागत असतो. तसंच आम्ही कृषी विभाग असेल, अन्न व नागरी पुरवठा विभाग आहे, त्याच्यानंतर मग माहिती तंत्रज्ञान विभाग आहे, त्यांच्याकडून अशा वेगवेगळ्या विभागाकडून, सामाजिक न्याय विभाग आहे, यांच्याकडून आम्ही त्या संदर्भातली माहितीही मागवत होतो. आचारसंहिता ज्यावेळेला लागू झाली त्यावेळेला मधल्या 2-3 महिने कालावधीमध्ये ही सगळी प्रक्रिया बंद होती, स्क्रुटिनी आणि त्याच्या आधी सुरू होती. आणि 2 कोटी 63 लक्षपैकी जवळपास 2 कोटी 46, 2 कोटी 47 लक्ष इतकी आपली लाभार्थ्यांची संख्या ही 3-4 महिन्यासाठी त्या ठिकाणी होती. त्याच्यानंतर नमो शेतकरी योजनेचा आम्हाला डेटा मिळाला, मग तो आम्ही इम्प्लिमेंट केला जानेवारी महिन्यामध्ये आणि त्याच वेळेला त्याचे जे लाभार्थी आहेत त्यांना लाडकी बहीणचे 500 आणि नमो शेतकरीमधून 1000 असं त्यांच्या अकाउंटला तो लाभ मिळत राहिला. त्याच्यानंतर मधल्या कालावधीमध्ये एक 26 लाखाचा डेटा आला माहिती व तंत्रज्ञान विभागाकडून. आता हा डेटा जो आहे हा संपूर्ण रजिस्ट्रेशनचा आहे, म्हणजे जे काही 2 कोटी 63 लक्ष, 2 कोटी 70 लक्ष जे काही रजिस्ट्रेशन झालेलं आहे त्याचा हा संपूर्ण चंक आहे. आता साधारणपणे आमचं जे काम चालू आहे तो बायफर्केट करण्याचं चालू आहे. ह्या 26 लाखापेक्षा मध्ये असे कैक जणी असतील ज्या आमच्या पहिल्या स्क्रुटिनीमध्येच बाद झालेल्या आहेत, पण तो एक चंक आहे डेटाचा आणि तो क्रॉस व्हेरीफाय करणं गरजेचं आहे की तो आमच्याकडून ऑलरेडी वगळला गेलेला आहे का तो याच्यामध्ये म्हणजे नवीन काहीतरी त्याच्यामध्ये मिळालेला आहे. एक आम्ही दुसरं केंद्राकडे इन्कम टॅक्सकडे जो त्यांच्याकडचा डेटा असतो त्याची आपण मागणी केली होती की ज्यांचं 2.5 लक्षापेक्षा जास्ती उत्पन्न आहे तो एक डेटा आम्ही त्या ठिकाणी मागवला होता, तर तो आम्हाला मिळणं या कालावधीमध्येच मिळणं अपेक्षित आहे. त्याच्यानंतर हा सगळा जो डेटा आहे त्याच्यामध्ये एक 12 का 14 हजार असा आहे की जे पुरुषांच्या नावाने अर्ज, पुरुषांच्या नावाने अर्ज असं नाही पण पुरुषांचे अकाउंट्स असे त्याच्यामध्ये सापडले.
पुरुषांच्या
आता ते आम्ही स्क्रुटनाइज करतोय की त्या लाभार्थी महिला आहेत, कदाचित त्यांचं बँकमध्ये अकाउंट नव्हतं म्हणून त्यांनी त्यांच्या घरातल्या पुरुषाचं अकाउंट दिलंय का, कारण बहुतांशी अशा महिला होत्या ज्यांचं स्वतःचं बँक अकाउंट नव्हतं.
नाही आहे.
कारण त्या तिथपर्यंत आजपर्यंत वैयक्तिक महिलांना लाभार्थीची स्कीम कधी एकही आलेली नव्हती. सो जी होती ती कुटुंबासाठी होती. सो ते त्यांच्या त्यांच्या कुटुंबाचं जे मूळ म्हणजे जे काही पुरुष असतील त्यांच्या नावाने जे अकाउंट आहे त्याच्यामध्ये तो लाभ जात होता. This is the first scheme ज्याच्यामध्ये आपण महिलांच्या थेट अकाउंटमध्ये लाभ देतो. सो काही अशा महिला लाभार्थी होत्या ज्या नावाने फॉर्म भरलेले आहेत पण पुरुषाचं अकाउंट दिलेलं आहे, भावाचं दिलं असेल, वडिलांचं दिलं असेल, पतीचं दिलं असेल, तो that needs to be cross verified.
अकाउंट पुरुषांचं.
कदाचित ती महिला लाभार्थी पात्र असू शकते पण तिचं अकाउंट वेगळं असू शकतं.
बरोबर.
तो त्याच्यामुळे ते आम्ही ग्राउंड लेवल त्याची एक स्क्रुटिनी चालू आहे. त्यामुळे अशा सगळ्या बाबी आहेत. आणि त्या 26 लाखामध्ये असेही काही असतील ज्यांना ऑलरेडी पहिल्यापासूनच पहिल्या स्क्रुटिनीमध्येच लाभ दिला गेलेला नाही, but since it is a chunk of data and we need to analyse it, आणि मग त्या पद्धतीनं ते सुरू आहे.
बाहेर हां.
आणि त्याच्यातून पण ज्या 26 लाखामधनं जे पात्र असणार आहेत त्यांना लाभ चालूच राहणार आहे.
अगदी.
जे अपात्र असतील त्यांना निश्चितपणाने म्हणजे लाभ हा थांबवण्यात येईल, डिस्कंटिन्यू करण्यात येईल. त्याच्यामध्ये जे सरकारी आहेत त्यांच्याकडून त्यांनी सुरुवातीपासूनच खरं तर फॉर्म भरायलाच नाही पाहिजे होता.
बरोबर.
त्याच्यामुळे काही मधल्या कालावधीमध्ये होते ज्यांनी स्वतःहून सांगितलं की आम्हाला सरकारी नोकरी लागलेली आहे किंवा आम्ही लग्न होऊन आता दुसऱ्या राज्यामध्ये जात आहोत, त्याच्यामुळे आम्ही योजनेसाठी पात्र नाही. मग आम्ही सरकारी म्हणजे चलन आहे त्यानुसार आम्ही शासनाच्या तिजोरीमध्ये ते जमा करून घेतले. आणि आत्ताही जे सरकारी हे आलेले आहेत, सेवार्थचा जो डेटा मिळालेला आहे, तर त्याच्यामध्ये सुद्धा जे काही आढळतील त्यांच्यावर तशाच पद्धतीने हे केली जाईल, म्हणजे कारवाई केली जाईल.
बरोबर. पण ताई, विरोधकांकडून या संदर्भामध्ये अनेक टीका करण्यात आल्या, कारण की त्यांचं असं म्हणणं होतं की निवडणुकीच्या वेळेस मग घाईघाई सगळ्यांचे फॉर्म अप्रूव्ह करण्यात आले आणि मग त्यानंतर आता एक एक गोष्टी त्यातून बाहेर येत आहेत, असं काही आहे का?
हे साधारणपणे मी म्हटल्याप्रमाणे रजिस्ट्रेशन हे 2 कोटी 60 लाखपेक्षा जास्ती होतं आणि आपण जो लाभ देतो हा 2 कोटी 40 लक्ष, 2 कोटी 45 किंवा 47 लक्ष is the max that we reach. आणि जर स्क्रुटिनी केलीच नसती तर तो 2 कोटी 63 लक्ष महिलांना गेला असता, तो 2 कोटी 47 वर थांबलाच नसता. त्याच्यामुळे प्रायमरी जेवढा डिपार्टमेंटकडे डेटा होता किंवा जे यंत्रणा आमच्या खाली आहेत, अंगणवाडी सेविका, मदतनीस किंवा तिथले जे अधिकारी आहेत यांच्याकडून जितकं स्क्रुटनाइज करता आलं तितकं केलेलं आहे. पण वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे जे डेटा असतात, म्हणजे आता उदाहरणार्थ समजा मी एखाद्या योजनेमध्ये लाभ घेते, ती कृषी विभागाची असेल, तर याची माहिती महिला बालविकास विभागाकडे असण्याचं काहीच कारण नाही. हा डेटा हा त्याच विभागाकडे असणार आणि त्याचा ॲक्सेस हा महिला बालविकास विभागाकडे असणं हे काही शक्य नाही, because every department has their own individual data which is not accessible to the other department.
अच्छा.
ते दुसऱ्या विभागाला तो ॲक्सेसिबल असण्याचं काही कारण नाही. जसं जसं त्या विभागाकडनं तो प्राप्त होतोय तसं तसं आम्ही या ह्याच्यामध्ये तो इम्प्लिमेंट करत चालू आहे, बदल करत चाललेलो आहे.
बदल करतात.
त्यामुळे त्या पद्धतीने आणि विरोधकांचं तर देवांपासून लाडकी बहीण ही त्यांची सुद्धा आवडती स्कीम राहिलेली आहे. तर त्याच्यामुळे सुरुवातीच्या कालावधीमध्ये ते म्हणायचे की फक्त रजिस्ट्रेशन करतील आणि लाभ देणारच नाही. आज आम्ही एक वर्ष यशस्वी वर्ष आम्ही पूर्ण केलेलं आहे.
बरोबर. त्यांच्याकडून हा पण प्रश्न आहे की 2100 कधी मिळणार लाडकी बहीण?
2100 लवकरच करू. पहिलं तर 1500 देत होतो तेव्हाच ते म्हणत होते की राज्यावर किती आर्थिक भार होणार आहे, याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट काय आहे. आणि आता ज्या वेळेला त्यांना कळते की लाडक्या बहिणी जरा महायुतीच्या सरकारकडे वळतायत, त्यावेळेला मग दुसरा विषय सुरू आहे. पण 2105 वर्षाच्या कालावधीमधलं आमचं आश्वासन आहे आणि योग्य वेळी ते नक्कीच महायुतीचं सरकार पूर्ण करेल.
निश्चितच. ताई, काल मराठा आरक्षणासंदर्भामध्ये जो काही GR काढण्यात आलेला आहे त्या संदर्भामध्ये ओबीसी
हॅलो माझ्या लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 8 सप्टेंबर 2025 म्हणजेच सोमवार या दिवशी मी आता मुंबईमध्ये पोहोचलेलो आहे आणि मुंबईमध्ये पोहोचून मी एक व्हिडिओ बनवला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हा दुसरा व्हिडिओ बनवतोय आणि इथून काही कालावधीमध्ये मी देवेंद्र फडणवीस जी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि एकनाथजी शिंदे साहेब यांना समक्ष भेट देणार आहे. त्याचबरोबर आदिती तटकरे मॅमना सुद्धा मी भेट देणार आहे. त्याच्या माध्यमातून आपल्या मागण्या काय आहेत मी सरकारपुढे ठेवणार आहे. जर तुम्ही आता याच्या पहिलेचा व्हिडिओ जर बघितला असेल, तुमच्या लक्षात आला असेल लाडक्या बहिणींनो, जो ऑगस्टचा हप्ता होता म्हणजे 14 हप्ता, जो जून आणि जुलैचा म्हणजे 12 आणि 13 हप्ता न आलेल्या सर्व बहिणींना आता खुशखबर आलेली आहे. जसं मी या मुंबई शहरामध्ये पोहोचलो तेव्हाच मला सरकारी माध्यमांकडनं इन्फॉर्मेशन देण्यात आली आहे की खुशखबर देण्यात आली आणि ही 100% बातमी आहे, 100% खरी बातमी आहे लाडक्या बहिणींनो. आता तुम्हाला 14 हप्ता, 12 हप्ता, 13 हप्ता याची आतुरतेने वाट बघायची गरज नाही. या वीकमध्ये म्हणजे 8 सप्टेंबर ते 13 सप्टेंबर या इन बिटवीन मध्ये तुम्हाला हे सगळे हप्ते दिले जाणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला कोणत्या कोणत्या बहिणींना जून आणि जुलैचा हप्ता मिळालेला नाही आहे आणि कोणत्या बहिणीला जून जुलैचा हप्ता मिळालेला आहे, कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोबतच लाडक्या बहिणींनो, सरकारचा जो नवीन निर्णय आलेला आहे तो तुम्हाला मी आता सांगणार आहे, तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की राहा, तुमचा सपोर्ट सुद्धा दर्शवा, कारण की आज सरकारला आपल्याला दाखवायचं आहे की लाडक्या बहिणींची जी युनिटी आहे महाराष्ट्रामध्ये ते किती आहे हे आपल्याला सरकारला दाखवायचं आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात सरकारचा सर्वात मोठा निर्णय आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. या योजनेअंतर्गत अपात्र ठरलेल्या आणि लाभ मिळणे बंद झालेल्या लाभार्थ्यांना या निर्णयाचा फायदा होणार आहे का नाही होणार आहे हे आपल्याला इथून समजून घ्यायचं आहे. तर ज्या बहिणी अपात्र ठरल्या होत्या जून, जुलै आणि ऑगस्टमध्ये, कारण की नवीन यादीनुसार अनेक बहिणी अपात्र ठरल्या ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा, तर या बहिणींना आता लाभ मिळणार म्हणजे मिळणार असं सरकारी माध्यमांकडनं आपल्याला माहिती पडलेलं आहे. जे आदिती तटकरे मॅमचे जे पीए आहे, सोबत देवेंद्र फडणवीस साहेब यांचे जे पीए आहे, हे थोडेसे आपल्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, त्यांच्याकडनं आपल्याला इन्फॉर्मेशन मिळालेली आहे की लाडक्या बहिणींनो ज्या अपात्र ठरलेल्या होत्या त्यांना आता लवकरात लवकर मानधन मिळायला सुरुवात होणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी शासनावर नियमित पडताळणी केली जात आहे आणि योग्य ती पडताळणी होत आहे. सोबतच ते दिलेलं आहे की फेर पडताळणी केली जाणार आहे, पुन्हा पडताळणी केली जाणार आहे, जेणेकरून ज्या अपात्र लाभार्थी आहेत त्यांना पात्र यादीमध्ये आणायचं आहे म्हणून. सोबतच लाडक्या बहिणींनो बघा, हे आपलं मागणी पत्र आहे, आज आपण सरकारला देणार आहोत. तुम्हाला सगळे सरकारसोबतचे म्हणजे उपमुख्यमंत्री साहेब, मुख्यमंत्री साहेब, आदिती तटकरे मॅम यांच्यासोबतचे सगळे फोटोज आपण येणार आहेत. सोबतच आपली ही जी मागणी आहे ही लवकरच तुम्हाला येणाऱ्या काही दिवसांमध्ये 2 ते 3 दिवसांमध्ये न्यूजपेपरमध्ये सुद्धा दिसेल. आणि लाडक्या बहिणींनो, तुमच्या काही मागण्या असतील तर बघा या 10 मागण्या मी कमेंट म्हणजे टाकलेल्या आहेत मागणी पत्रामध्ये. जर तुमच्या काही मागण्या असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका, जेणेकरून आपली मागणी इतकी स्ट्रॉंग होईल की सरकारला नतमस्तक व्हावंच लागेल आणि आपल्याला मानधन द्यावंच लागेल. म्हणून लाडक्या बहिणींनो सांगतोय की ऑगस्टचा हप्ता, जुलै आणि जूनचा हप्ता तुम्हाला लवकरात लवकर मिळावा हीच आपली सरकारकडे मागणी होती आणि तीच सरकारने आता आपल्या लाडक्या बहिणींना खुशखबर दिलेली आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो, अजूनही आपली मागणी ज्या बाकीच्या मागण्या त्या परिपूर्ण व्हाव्यात म्हणून तुम्हाला या व्हिडिओला सपोर्ट करणं गरजेचं आहे. म्हणून व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवायला विसरू नका. चल आता इथे थांबतो लाडक्या बहिणींनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नवीन व्हिडिओमध्ये मी सरकारसोबत जे काही बोलणार आहे त्याची सविस्तर माहिती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून किंवा पोस्टच्या माध्यमातून देणार आहे. तर चला मग इथे थांबतो आणि भेटतो नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.